मस्त चमचमीत आणि दम देऊन केलेले दम आलू करायला एकदम सोपे आहेत, पण इतके मस्त होतात ना, खरं सांगते खूप काही असं फार पसारा याला लागत नाही. अगदी साध्या सोप्या दोन मसाल्याच्या पेस्ट करायच्या आणि लगेच करायला घ्यायचे. करायला इतके सोपे आहेत आणि एकदम सुटसुटीत करून सांगितले बरं का. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि अशाच सोप्या सुटसुटीत रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करतोय छोटे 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 दम आलू. खूप खूप रिक्वेस्ट आला होता, म्हणलं फायनली एकदाची दम आलूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. आणि ही रेसिपी मला माझ्या एका मैत्रिणीने शिकवली विशाखापट्टणममध्ये असताना. तीच साधी सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर 2 ते 3 स्टेप्समध्ये आपले दम आलू तयार होतात. आपण स्टेप बाय स्टेप यासाठी लागणारं सगळं साहित्य बघून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला लागतील पाव किलो छोटे बटाटे. आपल्याला एक पेस्ट करायची आहे, त्यासाठी इथं मी 2 टोमॅटो घेतले आणि 10-12 काजू पाकळ्या तासभर भिजू घातल्या. आपल्याला मसाल्याची पेस्ट करायची आहे, त्यासाठी इथं घेतलं आहे पाव कप ताजं दही, पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, 1 मोठा चमचा कसुरी मेथी, 1 चमचा गरम मसाला पावडर. त्याचबरोबर आपल्याला करायची फोडणी. फोडणीसाठी घेतलं आहे 2 तमालपत्र, चमचाभर जिरं, 1 मसाला वेलची, 2 साध्या वेलची, 2 इंच दालचिनी, 1 चमचा भरून आलं लसणाची पेस्ट, 2 कांदे चिरून घेतले आणि अशा काही हिरव्या मिरच्या अख्ख्यामध्ये चीर देऊन घेतल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं चवीपुरतं मीठ. तर हे दम आलू आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, पण कसे उकडायचे सांगते बरं का. एकदम ते छोटे छोटे असतात, पटकन शिजले जातात. तर काय करायचं, कुकरमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये दम आलू म्हणजे छोटे छोटे बटाटे घालायचे आणि फक्त एक शिट्टी करा, किंवा मी तर म्हणते ती शिट्टीसुद्धा करू नका. फक्त वाफ चढली की गॅस बंद करायचा आणि त्यामुळं आपल्याला बटाटा अर्धा कच्चा शिजलेला मिळतो. एकदम मऊ बटाटे शिजवायचे नाहीत, थोडेसे असे घट्ट असले पाहिजेत. तसे मी बटाटे घेतले शिजवून आणि त्याचं साल काढून घेतलंय. याचं साल असं पटकन निघालं नाही तर आपला पिलर असतो त्याने साल काढून घ्यायचं. तर आपले बटाटे तयार करून घेतले. आता आपल्याला करायची आहे टोमॅटो आणि काजूची पेस्ट. तर इथं मी घेतलेलं आहे टोमॅटो आणि हे काजू, या दोन्हीलाही पाणी न घालता पेस्ट करून घेऊ. बटाटे अर्धे कच्चे उकडले. आता आपल्याला एक पेस्ट करायची आहे. भिजवलेले काजू पाणी काढलं, मिक्सरच्या भांड्यात घेतले, यामध्येच आपण टोमॅटो पण घालायचे आणि याला बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक. टोमॅटो काजूची पेस्ट तयार झाली. आता आपण दही आणि मसाल्यांची पेस्ट करू. तर इथं आपण हे घेतलेलं दही घेतलं, त्यामध्ये हे सगळे मसाले घालू. हळद, बेडगी मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला, किंवा तुम्ही याच्याऐवजी एखादा किचन किंग मसाला वगैरे घातला तरी चालेल, किंवा मग पनीर मसाला घाला. कसुरी मेथी घालू आणि याला चांगलं फेटून घेऊ. यामध्ये मी थोडंसं पाणी घालतेय.
पाणी घालू आणि याला फेटून घेऊ. आणि आपली ही मसाल्यांची पेस्ट तयार झाली. दोन्ही पेस्ट तयार झाल्या. आता आपल्याला बटाटे थोडेसे परतून घ्यायचे आणि लगेच फोडणी करायची. आता बघा, हे जे बटाटे उकडलेले त्याला आपल्याला टूथपिकने किंवा काटे चमच्याने असे थोडे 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 टोके मारून घ्यायचे. म्हणजे काय आहे ना, मसाला याच्यामध्ये चांगला मुरला जातो आणि बटाटा शिजतो सुद्धा चांगला. माझ्याकडनं काही काही बटाटे बघा असे थोडे मऊ शिजलेले आहेत, कारण कधी कधी काय जुना झाला ना बटाटा की मग एखादा बटाटा चांगला मऊ शिजतो, एखादा बरोबर शिजतो. सगळ्या बटाट्याला असेच टोके मारून घेऊ. बटाट्याला काटे चमच्याने टोचून घेतलं. आता आपण याला परतून घ्यायचं आहे. पॅनमध्ये जवळपास एक 4 चमचे तेल घेतलं आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलंय. आता हे बटाटे आपण जे टोचून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आणि यांना असं हलके हलके मार्क्स येईपर्यंत परतून घ्यायचं. आता बटाटे एकतर तुम्ही असं हलवून करून घ्या किंवा मग असं थोडंसं उलट पलट करत फ्राय करून घेतलं तरी चालतील. गॅस मोठाच ठेवायचा आणि याच्यावर हलके डाग येईपर्यंत परतायचं. साधारण एक 3-4 मिनिट आपण बटाटे फ्राय केले, काढून घेऊया. आता याच तेलामध्ये करायची फोडणी. फोडणीसाठी तेल तापलेलंच आहे, जिरं घालायचं, सगळे खडे मसाले घालूया, तमालपत्रही घालायचे. हे थोडेसे परतत आले की मग घालूया चिरलेला कांदा, सोबतच आलं लसणाची पेस्ट घालू. ताजी ताजी पेस्ट घालायची बरं का. आणि कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेऊ. तर कांदा आपण चांगला परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला घालायची काजू टोमॅटोची पेस्ट, थोडंसं मीठ घालूया आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून 3 ते 4 मिनिट. आता बघा, हे मस्त तेल सुटलंय, किती छान दिसतंय ना. टोमॅटोमुळेच रंग किती मस्त आलाय. आता यामध्ये गॅस कमी करायचा आणि घालायची दही आणि मसाल्याची पेस्ट. मसाल्याची पेस्ट घालू आणि याला छान 2 मिनिटं परतून घेऊ. कमी गॅसवरच परतायची बरं का. हे बघा, दही आणि मसाले घातलं, याला 2-3 मिनिटं परतलं, काय रंग आलाय, असं सरसर सरसर शिजतंय. आता याला एकदा हलवून घ्यायचं आणि यामध्ये घालूया पाणी. पाणी खूप घालायचं नाही, कारण दम आलू काय असे खूप रस्सा बिस्सा नसतो, हलकी ग्रेव्हीच असते. साधारण कपभर पाणी घातलं, याला चांगलं मिक्स करायचं. हे बघा, इतपत ठेवलेलं आहे, हे अजून घट्ट होणार जेव्हा आपण याला शिजवून घेऊ. आता यामध्ये घालूयात या हिरव्या मिरच्या. अशा ना मिरच्या कच्च्यामध्ये चीर देऊन घातल्या की नाही, त्याचा फ्लेवर त्या भाजीमध्ये इतकं भारी उतरतो. चवीपुरतं मीठ घालायचंय. आपण आधी थोडं मीठ घातलं, आत्ता थोडंसं मीठ घालूया. याला मिक्स करू आणि एक उकळी आणू. हे बघा, मस्त उकळी फुटली आहे, रंग भारी आलाय. आता फक्त यामध्ये घालायचे आलू जे आपण तेलावर परतून घेतले, यांना करायचंय मिक्स.
आता याला दम आलू का म्हणतात, कारण हे दमवर शिजवले जातात. तुम्हाला पाहिजे तर कुकरमध्ये शिट्टी पण काढू नका, फक्त असे सोलून घ्यायचे, थोडंसं टूथपिकने याला टोकं करून घ्यायची, तेलावर फ्राय करायचे आणि टाकायचे. न शिजवताही करता येतात. फक्त आपण कुकरला एक शिट्टी काढली, याच्यावर ठेवायचं झाकण आणि याला जवळपास 10 मिनिटं मंद आचेवर दमवर शिजवायचं. मध्ये मध्ये उघडून बघायचं नाही, लागलं तर एकदा बघून घ्या. पण जेव्हा तुम्ही कच्चे वापरता त्यावेळी हा टाईम डबल होतो. समजा जर तुम्ही उकडून घेतले, आत्ता मी केले तसे अर्धवट शिजवून, तर 10 मिनिट पुरतात. जर तुम्ही कच्चे घेतले, थोडेसे फ्राय करायचे आणि या रश्श्यामध्ये जवळपास 15 ते 17 मिनिटं दम द्यायचे. गॅस एकदम कमी, 10 मिनिटं दम देऊ. 10 मिनिटं दम बसला, उघडून बघूया. मस्त दम आलू तयार झाली आहे बरं का. हे बघा, बटाट्यांमध्ये तो मसाला छान मुरलाय, रंग किती मस्त आलाय. आहा. आता फक्त आपल्याला काय करायचंय, यावर घालायचंय थोडंसं असं छान दाणेदार साजूक तूप. नसेल तर नाही घातलं तरी चालणार आहे. गॅस करायचा बंद, 5 मिनिटं असं सोडून द्यायचं आणि मग गरमागरम दम आलू सर्व करायचा. 5 मिनिट झालेली आहेत तूप घालून, तुपाचा फ्लेवर त्याच्यात मुरलेला आहे. यावर घालायची चिरलेली कोथिंबीर. मस्त सुवास येतोय आणि आपला हा मस्त चमचमीत दम आलू तयार झाला. हा कशासोबत छान लागतो, भातासोबत मस्त लागतो, जिरा राईस वगैरे केला की नाही तरी छान लागतो, फुलक्यांसोबत मस्त लागतो. तर नक्की करून बघा, किती सोपी रेसिपी तुम्हाला समजलेलंच आहे. फक्त तुम्हाला पाहिजे तर बटाटे कच्चे घेतले, अगदी ट्रेडिशनल करायचे ना पारंपरिक पद्धतीने, तर बटाटे कच्चेच घेतले जातात आणि मग ते आपण केले त्याच पद्धतीने केले जातात. फक्त दम मग जास्त वेळ द्यावा लागतो जेणेकरून ते त्या रश्श्यामध्ये चांगले शिजतील. तुम्ही सुद्धा ही रेसिपी या पद्धतीने नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.